जन्मा आलो त्याचे.
हरी हरी जन्मा आलो.
हरी जन्मा आलो त्याचे.
जन्मा आलो.
आजी फळे झाले साचे, आजी फळ झाले साचे.
आजी फळ झाले साचे, आजी फळ झाले साचे, आजी फळ झाले साचे, आजी फळ झाले साचे.
तुम्ही सांभाळिले संती,
सांभाळिले
तुम्ही सांभाळिले संती,
सांभाळिले.
भय निरासली खंती, भय निरसली खंती.
भय निरसली खंती, भय निरसली खंती, भय निरसली खंती.
आकृता कृत्या झालो, हरी कृता कृत्या झालो. इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती. भय निरासली खंती, भय निरसली खंती.
भय निरसली खंती, भय निरसली खंती, भय निरसली खंती, भय निरसली खंती.
आ तुका म्हणे काळ,
तुका म्हणे,
हरी तुका म्हणे काळ.
तुका म्हणे.
आता करू न शके बळ, आता करू न शके बळ.
आता करू न शके बळ, आता करू न शके बळ, आता करू न शके बळ, आता करू न शके बळ.
तुम्ही सांभाळिले संती,
सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले संती.
सांभाळिले संती.
भय निरासली खंती, भय निरसली खंती.
भय निरसली खंती, भय निरसली खंती, भय निरसली खंती, भय निरसली खंती.
आ विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.